वझरी वागातोर दर्यादेगेर कुशिल् वस्ते व्हावून देव मासो सापडला बोटीच्या फेनांग लागून या देवमाशाक मरण आयल्याचं प्राथमिक अदमास असा अजून ताच्या मनाचे नेमके कारण कळूक कुशिल्या वस्तीन सापडिल्या या देवमाशाक लागून पुरे दर्यादेगेर घाणी पडल्यात जास्त वास य म्हणून हा पोक गेलो वेल असा हा वेल पैज खरंच एक दहा पंधरा मिटर तरी असताना असं इतकी वेल वडली आता सध्या ती डि बीक कम्पोज झाल्या सारखी पिढ्या झाल्या म्हणजे ती मरून खूप दीस झाल्या आणि ती वॉश आऊट जा दर्या घेऊन आता इतकं वास येतो सारखो ला म्युझिकाकडून सारखं ब्रोमिओलेनाकडे वास येत म्हणजे आख्या फूल बीच स्ट्रेटाक हो वास येतात आणि तू चे त्याचे बॉडी पार्ट्स जे आसा ते थोडे थोडे हांगा दर्याचेर पडलेले असा की आमच्या हेल्थाक समके वायट हांगा इतले जाण शेफवाले आणि त्यांचे कामगार न्हिदता त्यांचे फॅमिली थोड्यांच्यो ते आता आम्ही हांवें एका ऑफिसराक फॉरेस्ट ऑफिसराक के हे केला तेका ते मेसेज दिल्या की बाबा असे असे जालां हांगा त्यांना येऊन मातशें पण खबर घेयात आता ते बेगीच्या बेगीन त्याची फिरेवाट लावपाची ना फूल बिचाक आता सध्या तरी बिचाक कोण कस्टमर ना कोण असा गर्मेक लागून दिसाक एक पाचशे ते सयशी रुपया, वो रुपया वो हो हजार रुपया जाता चडान चड गिरायक म्हणजे कोणूच बिचार ना आणि फाल्यां तर हो वास असं उरत आणि हे असेच उरलें जाल्यार फाल्यां बिचाक कोणच रावपाची शक्यता ना आणि हे खरेच सगळ्याच्या वायट हें हें बेगीच्या बेगीन काडचें